सागरी, सागरी सुरक्षेबरोबरच सुरक्षे मत्स्योत्पादन वाढीसाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर महत्वाचा मत्स्य व्यवसाय व बंदर मंत्री नितेश राणे सध्याचा काळ हा ए आय तंत्रज्ञानाचा काळ आहे सागरी सुरक्षा बळकट करणे आणि मत्स्योत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर महत्त्वाचा असल्याचं प्रतिपादन मत्स्य व्यवसाय व बंदर मंत्री नितेश राणे यांनी केलं मंत्रालयात आज सागर किनाऱ्यांवर होणारी घुसखोरी रोखणे आणि सागरी सुरक्षा बळकट करणे तसेच सागरी आणि गोड्या पाण्यातील मत्स्योत्पादनात वाढ करण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मंत्री श्री राणे यांनी देशभरातील एआय तंत्रज्ञानाविषयी काम करणे विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्या प्रसंगी ते बोलत होते माझ्या फिशरीज आणि पोर्ट मध्ये मी कसा करू शकेन त्यासाठी या सगळ्या तरुण आमच्या सहकार्याने आम्हाला काही महत्वाचे सजेशन दिलेले आहेत आमचे प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्विंग द काय काय ऍक्टिव्हिटी होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे मी पुढे काही बोलण्या अगोदर

आ, प्रस्तावना की ह्याच्यावर भाग आम्ही कृतज्ञ आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम द वर्ल्ड बाय स्ट्रॉंग म्हणजे फार मोठा सुनामी येत आहे आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा आम हे आमची त्याच्या माग संकल्पना आहे हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर पॉलिसी फॉर भारत आणि एआय फॉर रुरल भारत याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर करा आणि हेल्प करा तर ते माझं मेंटरशिप वॉस इम्पॉर्टंट ओवर इअर पण त्यांचा प्रयास होता आता जेव्हा आपण हे एक व्यापकता निर भारत किंवा एआय फॉर रुरल भारत करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉईंट पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं लास्ट फिशर आहे त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं कधी झालं तर थांबवायचं काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट हँडशेक करतात का फिशरीज इज लाईक लाइन टू द कोस्ट माग गृह मंत्रालय पण असतं माग डिफेन्स मंत्रालय पण असतं तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात हँडशेक बिटवीन स्टेट डिपार्टमेंट

छत्रपतींनी ज्या प्रकारे सागरी आमारावरती लक्ष केंद्रित केलं होतं मधल्या -के -के काळात आपल्या शासनाचे घटना घडली अशा घटना रोखण्यामध्ये या एआयचा वापर कशा प्रकारे करता येऊ प्रश्न तुम्ही मुद्दा आहे की आपल्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात त्या दृष्टिकोनातून ए आयचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक अनैधिकृत कोणी आपल्या मध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच एआयच्या माध्यमातून ते आयडेंटीफाय होऊ शकतो आम्हाला सिग्नल मिळू शकतो आणि तेव्हा तेव्हा जसं ते हेनी आमच्या योग्य सांगितलं आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो त्यावेळी ते तेव्हा त्यांना ते आम्ही कळू शकतो ते जे काही जो, जो क्षण का असतो जेव्हा उदाहरण सव्वीस अकराच्या काळात पण जेव्हा ते लोकांनी आपल्या मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने अगर आपण अलर्ट झालो असतो तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याला माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टाळला असता आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आपल्या समोर बसले त्यांनी ए आय या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्याकडे आहे म्हणजे आज फक्त काही विद्यार्थी समोर आले म्हणून अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता माझ्याशी बोलले त्यांनी काय आयडिया शेअर केला जेणेकरून एआयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसतो

आता पेज आहे तो जर कोण वर फेज रेकॉग्नेशन आलेला आहे खरंच तुमचा आहे का मग त्याच पेज वर जेव्हा पद्धतीने आयडेंटीफाय होतो तर तुम्हाला पुढची माहिती भेटते त्याच पद्धतीने चा वापर

मच्छ्यमारांबद्दल विचार करतायत बंदरांबद्दल विचार करत पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही एआयच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे उत्पादन वाढवणं हा त्याचा हेतू असला पाहिजे त्यासाठी आपण एआयचा वापर कसा करू शकतो साठी कोकण डिज्युअल न्यूज चॅनल ला करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल करायला विसरू नका